आज राहाता शहरात संविधान प्रेमींचा राहाता पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. Parbhani येथे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकातील संविधानाच्या प्रतिकृती असलेल्या शिल्पाच्या झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात झालेल्या हिंसाचारात Parbhani येथील संविधानप्रेमी वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील व्यक्तीस शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावं, तसेच कुटुंबास शासकीय मदत मिळावी. Parbhani येथील निषेध मोर्चातील नागरिकांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. तसेच देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानकारक वक्तव्याबद्दल त्यांनी देशातील नागरिकांची जाहीर माफी मागून केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. तसेच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून अमानुषपणे मारहाण करत त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येतील आरोपीस तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा विविध मागण्या केल्या. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, बाळासाहेब गायकवाड, शिमोन जगताप, धनंजय निकाळे, रमेश गायकवाड, राजेंद्र पाळंदे, बाळासाहेब खाडे, रावसाहेब बनसोडे, भीमराज निकाळे, साई पाळंदे, अमित वाघमारे, अरुण बनसोडे, सोमनाथ सोनवणे, दीपक सोनवणे, प्रदीप खरात, विलास पाळंदे, संतोष गायकवाड, तुषार सदाफळ, गणेश निकाळे, बापू गायकवाड, काँग्रेसच्या प्रभावती घोगरे, पंकज लोंढे, सचिन चौगुले, उत्तमराव मते, मोगलराव बनसोडे, सचिन बनसोडे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दलित कार्यकर्त्यांवरती हल्ले करणं, त्यांना मारून टाकणं आणि बाबासाहेबाची बदनामी करणं, ज्या संविधानावर हा देश चालतो, ती पार्लमेंट चालते, त्या पार्लमेंटमध्ये देशाचा मंत्री बाबासाहेबाचा अवमान करतो, ही निषेधाची गोष्ट आहे आणि आपण सगळे निषेध करीत आहोत. Parbhani मध्ये जी घटना घडली ही जाणीवपूर्वक इथं एका समाजाला टार्गेट केलं जात आहे. आदिवासी माणूस, अल्पसंख्याक माणूस, मुस्लिम माणूस आज असुरक्षित आहे आणि म्हणून या घटनेकरता आपल्या सगळ्यांनी एक संघ राहणं, एकी दाखवणं आणि कोणावरही अन्याय झाल्यास रस्त्यावर उतरणं ही खरी अर्थाने आता आंबेडकर प्रेमी जनतेची जबाबदारी आहे.
या घटनेचा आपण निषेधच करीत आहोत, पण त्याचबरोबर भविष्यामध्ये जर असे काही प्रकार होणार असतील तर आता आपल्याला शांत बसवलं जाणार नाही. आणि म्हणून आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने तुमच्या स्वतःच्या याने, मला अभिमान आहे या मोर्चा आयोजित करणाऱ्या सगळ्या आयोजकांचा की स्वतः पदर वर्गवणी काढून हा समाजावरील अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी ही तरुण मुलं रस्त्यावर उतरली आणि एक वेगळ्या प्रकारचा जल्लोष आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी याला जी साथ दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो, या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
आणि या rahata तालुक्यातून परिसरातून जेवढे नागरिक आले या सर्वांना माझा जय भीम आहे. मित्रांनो, आपण कशासाठी रोडवर यायची वेळ झालेली आहे? ज्या राज्य घटनेवर, ज्या महामानवावर हे राज्यकर्ते विविध प्रकारचे आरोप लावतात, गलिच्छ शब्दोपचार करतात, या ठिकाणी मी त्यांचा सगळ्यांतर्फे जाहीर निषेध करते. Parbhani ची घटना आणि बीडची घटना ही सर्वांना माहीतच आहे, पण असे प्रकार परत होऊ नये यासाठी आपण रोडवर आलेलो आहे. ज्या ठिकाणी आपल्याला मंदिरात जाण्यास बंदी होती, देव आपण बघितलेला ना, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी देव आहेत. आज माणूस म्हणून जगण्याचा ज्यांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे, अशा महामानवास मी सर्वांतर्फे वंदन करते आणि झालेल्या घटनेचा सर्वांतर्फे निषेध करते.
बांधव या ठिकाणी जमले तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपशब्द जे वापरले त्या त्या निषेधार्थ आपण इथं जमलो. आणि आपण जे शब्द वापरायचे आणि ज्या संसदेमध्ये राहण्याचं, जे संसदेमध्ये उभं राहण्याचे जे संविधानाने जो अधिकार दिला त्या अधिकारा देणाऱ्याबद्दल आपण अपशब्द वापरतो, याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. आम्ही सर्व rahata तालुक्या मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि जो Parbhani मध्ये जी घटना घडली, जे सोमनाथ सूर्यवंशी ॲडव्होकेट, जे लॉचं शिक्षण घेणारा अशा वकिलावर जे घटना घडली आणि कृत्य घडले याबद्दल निषेध करतो. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज Parbhani येथील घटनेचा जाहीर निषेध आपण समस्त rahata तालुक्यातील ग्रामस्थ करत आहोत. सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कस्टडीमध्ये मारला गेलेला आहे. त्याचे आपण रिपोर्ट बघितले तर त्याला बेदम मारहाण करून त्याचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे चळवळीच्या लोकांना जो संविधान, ज्या संविधानाची 2 दिवस आधी शपथ घेत होते मंत्रिपदाची, मी संविधान साक्ष ठेवून मंत्रिपदाची शपथ घेतो, ज्या संविधानाची मोडतोड चालू होती तेव्हा हे झोपेल सरकार हे झोपलेलं होतं का? हे तीन तिगाडी कानबिगाडी सरकार एक तो असरानीचा डायलॉग आहे, आधे उधर जाऊन आधे उधर जाऊन बाकी के मेरे पीछे आवा, ना घ्या लोकांच्या याच्यात घालून. म्हणजे ह्या समाजाला आज आपण गरज आहे संविधानाची. जर आज आपण जर उभं राहिलो नाही, आज कायद्याचा पूर्ण महाराष्ट्रात बोजवारा उडालेला आहे. आज बीड सारख्या ठिकाणी बघा, आज संसद भवनात एक आंबेडकर आंबेडकर, अरे आंबेडकर फॅशन नहीं, हमारा पैशन है, ये फैशन हो गई माँ. आंबेडकर नहीं कहोगे तो तड़ीपार हो गए. ये भी सुन लो कि आंबेडकर के सिवा कुछ नहीं है. आंबेडकर नहीं तुमको गृहमंत्री किया, आंबेडकर का नाम नहीं लोगे तो आप कहाँ रहोगे भी नहीं, इतना याद करो. आणि त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपण राहाता तालुका सकल सगळ्या समाजांच्या वतीनं हा निषेध मोर्चा एक 2-3 घटनांच्या पार्श्वभूमीवर आपण राहाता पोलीस स्टेशनवर काढलेला आहे. त्याच्यामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा ज्यांच्याविषयी आपण अतिशय चांगल्या भाषेत घोषणा दिलेल्या आहे, ती भाषा त्यांना समजत नाही, तरी पण त्यांचा जो वागण्याचा कल आहे तो तसाच आहे. त्याच्यानंतर मस्साजोगची घटना घडलेली आहे बीड जिल्ह्यातली, त्याच्यानंतर Parbhani ची घटना घडलेली आहे. या तीन घटनांच्या वर आजचा हा मोर्चा आहे. याच्यामध्ये आम्ही बोलतो ना आंबेडकर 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 काय करतात, विशालजींनी सांगितलं ही फॅशन झालेली आहे आणि तुम्ही सांगितलं हे पॅशन आहे, म्हणजे आम्हाला ही डॉक्टर बाबासाहेब ही आमची प्रेरणा आहे. मला देशाच्या गृहमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला जर स्वर्गप्राप्ती पाहिजे होती, डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असं जर तुमचं म्हणणं आहे तर तुम्ही एक काम करा, तुमच्या पदांचे राजीनामे द्या, तुम्ही सगळ्या पदांचे राजीनामे द्या आणि बाहेर पडा आणि देवाचं नाव घ्या आणि स्वर्गप्राप्ती मिळवा. तुम्ही कशासाठी त्या संसदेत बसलेले आहात? तुम्ही कोणाच्या, तुम्हाला हक्क कोणी मिळवून दिले? डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचे, आम्हाला सन्मानाने वागण्याचे अधिकार दिले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर म्हणजे आज आम्ही जर समजा आम्ही देवाला नाकारत नाही, आम्ही देव मानणारे आहोत, परंतु देवाच्या भरोश्यावर जर तुमच्या मनगटात बळ नसतं, तुम्ही जर अंगठ्यात बाकी शोधत बसले असते तर अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री झाले नसते. हे तुम्ही ध्यानात ठेवा. मस्साजोगची घटना तशीच आहे. मस्साजोगच्या घटनेमध्ये सरकार पुरस्कृत त्या ठिकाणी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आमचं म्हणणं नाही तुम्ही राजीनामे कोणाचे घ्या, तुम्हाला कोणावर आरोप करायचे करा, पण रितसर जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अभिनंदन करतो की देशामध्ये तसेच राज्यामध्ये झालेल्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा निषेध करण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र येऊन सर्वांनी एकी दाखवल्याबद्दल तुमचा मनापासून अभिनंदन करतो. आणि मुख्यतः म्हणजे जे Parbhani चा हत्याकांड असेल, बीडचा हत्याकांड असेल, या हत्याकांडाचा निषेध जेवढा करा तेवढा कमीच आहे, परंतु यापेक्षाही पण संसदेमध्ये जी संसद बाबासाहेबांच्या संविधान चालते त्या संसदेमध्ये अमित शहा सारख्या गुंडासारख्या माणसांनी जी भूमिका मांडली बाबासाहेबांबद्दल, तो द्वेष व्यक्त केला, त्याचा निषेध जेवढा करा तेवढा कमी आहे. आणि म्हणून मला तर असं वाटतं की देशाचा तो गृहमंत्री आहे आणि त्याला असं वाटत असेल कदाचित का मी देशाचा गृहमंत्री म्हणजे मी सर्वच काही माझा आहे, परंतु देशातल्या सर्व भीमसैनिकांनी, सर्व समाजाने ही जाणीव करून दिली, दाखवलं की बाबासाहेबांना बोललो काय प्रतिक्रिया येतात काय नाही. म्हणून संपूर्ण देशभरामध्ये कोणी गाढव धिंड काढतंय, कोणी तोंड काळं करतंय, कोणी मोर्चा निषेध आंदोलन करतात. हे प्रत्येक ठिकाणी रोज चालू आहे. प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे मोर्चा आंदोलन चालू आहे. आणि आपण पण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गाव बंद, तालुका बंद, निषेध मोर्चा आंदोलन करून या भूमिकेचं तुम्ही बिलकुल समर्थन केलं नाही. आणि म्हणून मी पण जिल्हा रिपाच्या वतीने या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो. जय भीम.
आहोत. नेता मंत्री कुठल्या पक्षाचा असेल, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं ज्या ज्या वेळेस संविधानाला मानणारे आंबेडकरवादी जे लोक आहेत, प्रत्येक वेळेस निषेध फक्त आम्हीच नोंदवायचा का? निषेध आम्ही निळ्या टोप्या घालायच्या, निळ्या मफलरी घालायच्या आणि फक्त आम्हीच रस्त्यावर. अरे पण सत्ताधाऱ्यांना माझी एक विनंती आहे, तुम्ही आम्हाला रस्त्यावर उतरण्यासाठी भाग का पाडताय? कारण बंधूंनो, खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला तर आज ज्या पद्धतीने आंबेडकरी समुदाय रस्त्यावर उतरत आहे Parbhaniच्या घटनेमध्ये, त्या पद्धतीने काँग्रेसने देखील त्याच पद्धतीने रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असंख्य पक्षांनी रस्त्यावर उतरून निषेध करायला पाहिजे होता. तो निषेध व्यक्त झालेला नाही, हे लक्षात ठेवा. नांदेडमध्ये जो वडार समाजाचा जो भीम सैनिक होता तो लॉचं शिक्षण घेत होता, लॉचं. अरे बंधूंनो, लॉचं शिक्षण घेत असताना तो फक्त त्या जे आंदोलन होतं त्या आंदोलनाची शूटिंग काढत होता. शूटिंग ते कव्हरेज सोशल मीडियावर मांडण्यासाठी तो शूटिंग काढत होता. पण तिथला जो जातीयवादी भांडगोळ PI, त्याने जो अमानुष वाजवीपेक्षा जास्त लाठीचार्ज घडवून आणला आणि आमच्या असंख्य आज ती माता, एक जी माता होती, तिच्या पोलिसांनी तिच्या पायावरती, गुडघ्यावरती, तिच्या गुडघ्यावरती नाचले, पायावरती नाचले. ती हॉस्पिटलमध्ये आक्रोश करून सांगत होती. बंधूंनो, त्या Parbhaniच्या पोलिसांचा, तिथल्या PIचा खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी पहिल्यांदा निषेध केला पाहिजे. असे जर PI जे बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या पदव्या घेतात, पोलीस होतात, PI होतात, कलेक्टर होतात, आणि ज्या वेळेस आमची बाजू, आंबेडकर अनुयायांची बाजू, आज घटना काय होती, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली म्हणून त्या Parbhaniमध्ये
लोक रस्त्यावर उतरले आणि पोलिसांनी त्या गोष्टीची शहानिशा न करता वाजवीपेक्षा जास्त पोलीस बंदोबस्त आणून कोंबी नोकरी ऑपरेशन करून घराघरातून आमच्या भीम सैनिकाला पाहिजे तेवढं मारलं, अमानुष लाठीचार्ज केला. या घटनेचा कुठेतरी आपण खऱ्या अर्थाने सगळ्यांनी निषेध केला पाहिजे आणि यापुढे अशा घटना घडता कामा नये. संविधान नुसतं आंबेडकर वाद्यांचं नाहीये. जर कुणाच्या बहिणीवर आईवर काही घटना घडली तर ते संविधान, त्या संविधानाच्या कायद्याच्या माध्यमातून तुम्हाला न्याय भेटतो. म्हणजे या भारत देशामध्ये संविधान हे प्रत्येकाला समान अधिकार देतं. म्हणून त्या जातीवादी पीआयचा आणि संसद भवनामध्ये जे अमित शहाने जे वक्तव्य केलं का देवाचा जप केला तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला पाहिजे. अरे तरी पण अमित शहा, बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी देव नाही, देवापेक्षा महान आहे ते बाबासाहेब आंबेडकर आहेत. आमच्या मनात बाबासाहेब आंबेडकर आहेत, आमच्या हृदयात बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि आम्ही जिथे जाऊ तिथे फक्त आंबेडकर, आंबेडकर आणि आंबेडकर हा जयघोष त्या ठिकाणी केला जाईल हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे.
आपल्या भारत देशाला संविधान दिलं, अशा नेत्याचा अवमान करणे ही खूप खेदाची गोष्ट आहे. तर प्रथमतः मी अमित शहाचा जाहीर निषेध करते. तसेच ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, पोलीस यंत्रणेचा निष्क्रियपणा व पोलीस यंत्रणेवरील दबाव ह्या गोष्टीचा लवकर सोक्षमोक्ष लागायला हवा, परंतु या गोष्टीला खूप विलंब होतो. बीडमध्येही संतोष देशमुख 15 वर्ष आदर्श सरपंच म्हणून तरुण तडफदार सरपंचाला मारण्यात आलं. अतिशय वाईट रीतीने त्याची हत्या करण्यात आली, परंतु कुठेही तत्परतेने त्या अटक केली जात नाही, गुन्हेगाराला पकडलं जात नाही, फक्त आश्वासनं दिले जातात. ते कसं आहे या सरकारचं, सगळीकडे चोर तर चोर आणि वर शिरजोर अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य आहे. पोलीस यंत्रणा असेल, यांचे मंत्री असतील, यांचे सर्व अधिकारी असतील, कुठेही दखल घेतली जात नाही विरोधकांची. सत्तेचा इतका गैरवापर चालू आहे, हे सर्व सत्ताधीश निर्ढावलेले. तर या एक महिन्याच्या आत याचा सर्व निकाल लागला पाहिजे आणि अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे या मताची मी आहे.